मित्रांनो, तर सगळं सामान भरलंय, पण इथं एक झालंय, रेगिस्तानची माती मातीच झाली सगळ्या कपड्यांना. तर आता पेट्रोल तर इथं राजस्थानमध्ये काल पाऊस चांगला झालाय. आत गा गाडी पलटी झाली तर एक खुशी बघा भाऊची, गाणी लावून डान्स करतात. चलो बाई, आता फुलात बनवलंय हारे का सहारा खाटू श्याम हमारा. आलोय खाटू श्याम बाबाचं. आलो कुठनं होतं तेच कळा नाही मला. तर गाडी कुठं लावली तेच कळा नाही. लय फिरून फिरून लाईन लाव. चप्पल काढली होती ना, तिथं एकच चप्पल भेटली, दुसरी चप्पल भेटनाच. आता जाम ट्रॅफिक लागलंय. मेन गोष्ट काय झाली, रिझर्व लागला आणि त्याला मी हे केलं ऑन कॉक आणि तो पेट्रोल टाकायचं लक्षातच राहिलं ना. मित्रांनो, तर जयपूरमध्ये राहायचं सोयी झाली गुरुद्वारामध्ये. मित्रांनो, तर एक व्हिडिओ कालचा अपलोड करायचा राहिला आहे. जिथं टेंट लावला होता तिथं रेंजच नव्हती, त्यामुळं ही केला आणि पाऊस येत होता, पण काही रात्री तर अपलोड करू शकलो नाही. ही पाहू शकताय का स्कॉर्पिओ कास क्लासिक एस इलेवन आहे आणि ही पलटी झाली आहे भाऊ गाडी. तर पाठीमागनं ह्यांनी साईडने सगळं चांगलं वाटतंय, पण वय ना चिमली डायरेक्ट उलटी झाली होती ना. मेन गोष्ट आतमधल्या लोकांना लागलं नाही आहे काही. आणि गाडी आता वर्किंग कंडिशनमध्ये नाही आहे, म्हणजे टो करूनच आणली होती त्यांनी, चालू करून नाही पाहिली. हे तर पाहू शकताय, इकडे एका साईडचे दोन्ही टायर जागेवरच गेले, फुटलेच जागेवर, म्हणजे ऑफ ऑफ बॅलन्स होऊन पडली. बाकी इकडचं आतमध्ये काय डॅमेज, आतमध्ये माती वगैरे गेलेली आणि इकडची काच एक फुटली. बऱ्यापैकी नुकसान झालं आहे सगळं. गाडी नवीच दिसत होती. नाही, एस इलेवन टॉप मॉडेल आहे. पाठीमागच्या साईडनी पण पाहू शकताय तुम्ही. कधी काय होईल सांगता येत नाही. भाऊच्या मनात पण नसेल आलं पलटी होईल म्हणून. आ अजित राठोड म्हणून कुणाची तरी गाडी. चलो, आपला व्हिडिओ अपलोड झाला की निघायचं. इथं दिवस लेट उगवतोय बहुतेक, जवळपास साडेसहा सात वाजता अजून पाहिजे असं नाही आहे. मी तर आत्ता निघायला तयार आहे, पण व्हिडिओ अपलोड झाला पाहिजे. चलो मित्रांनो, तर <clears throat> गरम पाणीने आंघोळ केली तर त्यांचं स्टाफ कॉटेज होतं, तिथं गरम पाण्याचा हीटर गिजर लागला होता, त्याने त्याच्यातलंच गजर पाणी दिलं आणि झालं, गरम पाण्याने आंघोळ पण झाली. आता निघतोय. मेन म्हणजे इथं रेंजच नाही. व्हिडिओ मला सात पन्नासलाच अपलोड करायचा होता, पण सात पन्नासला काय अपलोड झालं नाही. तर बघा चार्जिंग लावून अपलोडला लावलाय. बघूया आता पुढं जाऊन करूया. <clears throat> Tent आवडतो आता. चलो मित्रांनो, तर सगळं सामान भरलंय, पण इथं एक झालंय, रेगिस्तानची माती मातीच झाली सगळ्या कपड्यांना. तर आता पेट्रोल इथं टाकतो. पेट्रोल लय मागे, तिथं शहाण्णव रुपयेच होतं, इथं एकशे आठ रुपये पेट्रोल. आता एकशे आठ रुपयांनी टाकायला लागेल. कालच हरियाणामध्ये टाकायला पाहिजे होतं. चलो पेट्रोल टाकतो, निघतो. ते भाऊ पण आले ज्यांची गाडी पलटी झाली होती, त्यांच्याशी बोलू जरा. मित्रांनो, तर राजस्थानमध्ये आल्यावर परत रेट वाढलेला आहे पेट्रोलचा, एकशे सहा रुपये, म्हणजे दहा रुपयाने हरियाणापेक्षा मागे. दहा दस रुपये से ज़्यादा है हरियाणा से. हाँ, छः सौ छः सौ.
तर काल जी गाडी पलटी झाली होती ती त्याची पोरं आल्यात परत, त्यांच्याशी बोलू जरा. ये भाई अपना इधर से था पेट्रोल पंप से, अच्छे लोग थे यार आप. आणि सकाळचे आपके पास व्यवस्था है सब यार वैसे तो.
रुकने की
हाँ. चलो, ऑनलाईन करतो मी, एक मिनिट, पैसे पाठवतो त्याला. बच जाएगा ना. काल रात्री आपल्याबरोबर होते, म्हणजे हे एक एकच स्टाफ होता काल रात्री अख्ख्या पंप, एक आप अकेले स्टाफ थे कल रात को. तर ह्यांनी चांगली व्यवस्था म्हणजे सगळं चार्जिंगचं वगैरे प्रॉपर सोय केली होती. सकाळी पण त्यांनी गरम पाण्याची आंघोळीला सोय केली, चहा वगैरे पाजूनच पाठवलंय. तर चला निघतोय आता. तिथं भाऊ जी स्कॉर्पिओ पलटी झाली तिथं जातो. चलो सर.
ठीक है, ओके.
ओके. त्यांचे चलो भाई. ओके भाई यार आप पहचाना क्या?
भाई वापस आ गया ये।
हाँ, तो मैं इधर ही रुका था कल. हाँ नहीं यार, इधर ही टेंट लगाया था मैंने ये पेट्रोल पंप पे, कल इधर ही रुका था. हाँ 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 हाँ
अच्छा अच्छा, बारिश की वजह से क्या?
अब कहाँ जाओगे?
हाँ जयपुर की ओर जाऊंगा.
जयपुर
हाँ जयपुर जयपुर.
मैं मैं जयपुर से आए थे।
हाँ
हम भी जयपुर के ही है।
पूरा ट्रिप कर रहे हो, इंडिया की ट्रिप कर रहे हो?
हाँ, ऑल इंडिया की बस.
दिख रहा है ना ऑल इंडिया टूर बनाना। किस नाम से चैनल है आपका?
अरे एम एच बैक पैकर करके. आ, आ, क्या इंश्योरेंस है ना इसका?
हैं?
इंश्योरेंस है ना, फिर ठीक है भाई. ये वो दोनों टायर फट गए इसलिए पलटी हो गई.
फटे नहीं है टायर, वो स्टेपनी हट गई उनकी, ट्यूबलेस टायर है वो, फटे नहीं है।
मैं ओके ओके, लगा नहीं ये मैंने, ये भाई की गाड़ी है क्या? भाई इधर आ जाओ यार. लगा नहीं ना?
नहीं नहीं
चला कौन रहा था?
ये
<laughs> चला रहा था भाई. हो जाता है रोड पे ऐसे, कोई आड़े टेढ़े आ जाए एकदम से ब्रेक मार दिया तो हो जाता है, अपनी गलती नहीं है उसमें.
नहीं ऐसे
भाई यूट्यूबर है। अरे बस स्टार्ट कर। ए, ए गियर डाल के स्टार्ट कर।
गियर निकाल के स्टार्ट कर दे गाड़ी।
<laughs> भाई री, रील बना के डाल दो भाई. का
स्टार्ट कर ओए।
गा, गाडी पलटी झाली तर खुशी बघा भाऊची, गाणी लावून डान्स करतात. चलो भाई, आपसे मिलके बहुत बढ़िया लगा यार. हाँ चलो,
पसंद यार है.
मला दिसलं का नाही कॅमेरात एक दीदी म्हणजे पापा की परी गाडी चालवत होती, पडली असती. डेंजर. हे कसं आहे, जरा गाडीचंच पण स्पीड असतं, कॅमेरा ऑन व्हायला तीन चार पाच सेकंद लागतात, तेवढ्यात पास होऊन जातो तो इन्सिडेंट. चलो, आता आपल्याला फायनली काल आपण जवळपास तीनशे सत्तर किलोमीटरचा प्रवास करून आलो होतो. आपल्याला सतराशे साठ किलोमीटर ट्रॅव्हल करायचं होतं, तर आपण काल ते तेराशे शहाऐंशी किलोमीटर राहील एवढं डिस्टन्स कव्हर केलं होतं आणि आज आपण पुन्हा चालू केलेले. तर आता आपल्याला इथनं जवळपास आज पण साडेतीनशेचं टार टार्गेट आहे आपल्याला. अजमेरच्या च्या जवळपास जायचं आहे आज. चेरू चेरू गाव, चेरू जयपूर ह्या रोडला जायचं आहे आपल्याला. एम ए एन एच बावन्नला जाऊन मिळायचं आहे आपल्याला. कितना है जयपूर, कितना इधर से दिख दिया बोर्ड भाई. मित्रांनो, तर इथं राजस्थानमध्ये काल पाऊस चांगला झालाय, आता तरी नाही आहे. मगाशी बरोबर ह्याची बॅटरी फुल झाली, आपले बॅटरीच म्हणतं हे स्टोरेज फुल झालं कॅमेराचं. त्यावेळेस मी चेरू या गावात होतो, गुडघे इतक्या पाण्यातनं गाडी काढली मी म्हणजे. तर आता मागं गाडी पुढं गाडी थांबून ही पण स्टोरेज फ्री पण करता येत नव्हतं, मग तशीच घातली. तर पाऊस चांगला झाला इथं, शहराच्या भागात पाणी साचलेलं आहे. आता पाहतोय मी जेवायचा इंतजाम पाहतोय कुठं तरी, कारण कालच्या गतच करायचं आहे आपल्याला. डायरेक्ट अकरा बारा वाजता नाश्त्याच्या जागेवर जेवणच करायचं, म्हणजे दोन्ही एकत्रच होऊन जातं जेवण नाश्ता. आणि परत चार पाच वाजता, पाच नाही तर सहा वाजता जेवण केलं ना विषय संपून जातोय. चलो, काल एकदम व्यवस्थित झालं, राहण्याची सोय पण एकदम व्यवस्थित होती. चलो मित्रांनो, तर जेवाय थांबलोय आता इथं हॉटेलमध्ये. पावणे अकरा वाजल्यात, तर जेवणच करतो आणि निघतो पुढं. चलो, लयच काळा झालो मी लगा, काय झालं. चला बाय बाय. क्या खराब. तर मित्रांनो, तर जेवायला ॲज युज्युअल आपली शेवभाजी. मला शेवभाजी आवडते, म्हणजे मला मिसळ आवडते, मिसळ भेटत नाही त्यामुळे शेवभाजी व आपलं काम चालवतोय. चलो, यांचा धाबा आहे या सरांचा. बाई गाय बघा, गाय बैल आहे, बैल उडावला असता आता ह्याने बैल आडवच आला, बैल आडवा आलता त्याला, पण त्या बाबाने कंट्रोल केलं. जयपूर एकशे नव्वद, वा फतेहपूर. जयपूरच्या पुढे आरामात जात आहे आज. जयपूरला तीन वाजताच पोहोचल असं मला अंदाज आहे. बघूया कसं होतंय, तीन ते चार वाजेपर्यंत. चलो.
मित्रांनो, तर आपण काल राजस्थानमध्ये पोचलो होतो. तर आज मी चाललो होतो आपल्या इकडं घरी, तर मला खाटू श्याम हे मंदिर दिसलं वाटत, म्हणजे जवळपास शंभर किलोमीटर आत होतं. तर मी चाललोय खाटू श्यामला. एकदम फेमस मंदिर आहे राजस्थानमधलं. लय गर्दी असते, बघू आज शनिवार आहे तरी गर्दी असेल, मग बघूया कसं दर्शन होतं. चलो मित्रांनो, तर फायनली खाटू श्याम द्वार, श्याम द्वारला आलोय आपण. आता इथनं दहा किलोमीटर आहे आतमध्ये. तर खूप सारे भाविक येतात तिथं, खूप सारे भाविक येतात, झेंडे वगैरे पण विकायला आहे. श्याम द्वार इथनं दहा किलोमीटर आत आहे, हा कंप्लीट दहा किलोमीटर आत आहे. आणि इथनं पुढं सरळ गेलं तर एक्क्याऐंशी किलोमीटरवर आपलं हे जयपूर आहे. तर आजचं दर्शन करून एक्क्याऐंशी किलोमीटर अजून पुढं जाणार मी, जयपूरला मुक्काम करणार आजचा. जरा उलट पुलट झालं माझ्याकडून, नाही तर अजून खूप टाइम वाचला असता आपल्या कमीत कमी. ओल्ड राव का खाना. मित्रांनो, तर किती श्रद्धा आहे पहा, बिना चपलीचे चालल्यात उन्हात तानाचे लोक. बाबा खाटूश्याम. चला, फक्त आता साडेचार किलोमीटर राहिले, आपण पण पोहोचू. कसं आहे, मला यायचं होतं इथं, पण येऊ नाही येऊ नाही येऊ येऊ का नको येऊ का नको करत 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 एकदा असं डिसिजनवर आलो की जाऊन येऊ आपण. पुढं जाऊन माघारी आलो मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. चलो, पाहू शकता किती एक भाऊ आपला भेटलाय जो पैदल यात्रा करतोय. भाई किधर से?
मैं करनाल से।
राजस्थान से ही है क्या?
नहीं, हरियाणा।
हरियाणा से.
हाँ जी।
कितने दिनों से चल रहे?
तो गए तेरह चौदह दिन हो गए।
तेरह चौदह दिन. कितने किलोमीटर थे?
टोटल मेरे ख्याल से होगा साढ़े चार सौ के।
हाँ, साढ़े चार सौ के. बढ़िया बढ़िया.
हाँ जी, और तो आप किधर से हो?
मैं महाराष्ट्र से.
एमपी।
महाराष्ट्र,
तो महाराष्ट्र एमपी के बाद आता है।
हाँ, मुंबई.
मुंबई से।
हाँ, चलो.
वाह वाह, बहुत अच्छा।
आ, दर्शन में तो आप पहली बार आए क्या? आते आते रहते इधर दर्शन लेने आते रहते हैं क्या आप?
क्या चीज़? डोनेशन?
नहीं नहीं, दर्शन लेने के लिए आते हैं क्या? पहली बार आ रहे हैं आप?
मैं पहले आता रहता हूँ, लेकिन
आता रहते. कितना टाइम लगेगा दर्शन लेने में?
पहले भी, अब मैं पैदल निशान यात्रा पहली बार कर रहा हूँ।
नहीं नहीं, दर्शन लेने में कितना टाइम लगेगा अभी मेरे को?
लग जाएगा कम से कम तीन घंटे।
तीन घंटे क्या?
वो लाइन के हिसाब से बात है, कितनी लाइन है।
चलो देखते हो.
हाँ जी, क्या जी।
Thank you.
हर हर महादेव मित्रांनो, तर तुमचा भाऊ आता आलाय राजस्थानमध्ये. राजस्थानमध्ये मी आलोय खाटूश्याम येथे. तर म्हणजे जयपूरला आज मुक्कामाला जायचं आहे. ते खाटूश्यामचा व्हिडिओ तर तुम्हाला पाहायला भेटेल सेपरेट. मेन म्हणजे राजस्थानमध्ये आल्यापासून मी एक ऑब्झर्व करतोय, इथं गव्हाची शेती दिसती, पण गव्हाच्या शेतीला सगळीकडं स्प्रिंकलर आहेत. कारण काय आहे, इथं जमिनीची लेवल नाही आहे आणि म्हणजे कसं पण असं पार उताराला पण गहू केला आणि त्याला स्प्रिंकलर लावलेले आहेत. म्हणजे पाटाने पाणी द्यायची इथं सिस्टीम दिसत नाही इथं बऱ्यापैकी लोकांकडं, कारण सगळीकडं नाही स्प्रिंकलरनीच पाणी देतात. इथं पाहू शकताय तुम्ही. आणि ह्यो भाऊ आपला पैदल सायक यात्रा करतोय ह्या खाटूश्यामची, साडेचारशे किलोमीटर चौदा दिवसात केलंय त्याने. तर चला, तो पोचलाय आता. तर मित्रांनो, पूर्ण पोलीस बिलीस बंदोबस्त सगळा आहे. आपल्याला आता जायचे जवळच आहे मंदिर म्हणतोय. एका वेळेस भावाला विचारलं तर म्हणला अर्धा तास लागेल दर्शनाला. तर बघूया किती वेळ लागतोय. लय लोक येतात तशी. ओके चलो बघूया पार्किंग कुठं आहे, काय कुठं आहे, व्यवस्थित एकदम. खाटू श्याम बाबाचे दर्शन. मित्रांनो, तर खाटू श्यामला पोहोचलो. इथं गाडी लावली पार्किंगला. भाऊने पन्नास रुपये घेतलेला का, लय पैसे घेतले आणि पन्नास रुपये. चलो मित्रांनो, तर इथे एक्झिट आहे, तर इथं चप्पल काढली आपली. तर बघूया, चप्पल तर इथंच काढली. आता माघारी इथंच यायला लागेल ना, त्यामुळे चप्पल इथंच काढली. आता कसं होतंय काय होतंय बघूया. आता फुलात बनवलंय हारे का सहारा खाटू श्याम हमारा. वाव, लय गर्दी तशी. मित्रांनो, तर इथं आलं ना तर इथं दोन लाईनी येते. एका लाईनीत आपण वरनं शिडी येऊन दर्शन पाहू शकतोय, घेऊ शकतोय, ती लय फास्ट चालली. आणि एका लाईनीत आपण डायरेक्ट माथा टेकू शकतोय, अशा प्रकारचे. तर मी मी त्या लाईनीत पण गेलो असतो, पण मी चुकून ह्या लाईनीत आलोय. आता हे भाऊ म्हणतोय, ये भाई बोल रहा है की इधर धक्के खालो.
इधर धक्के खा लो, दुनिया में धक्के खाने की जरूरत नहीं पड़ेगी, और वहाँ से सीधा जाओगे दुनिया में धक्के खाओगे.
तिकडून लय इझी चाललंय. मला तिकडून गेलो असतो तरी चाललं असतं. भाई मेरे को क्या है, जल्दबाजी थी इसलिए मैं उधर से गया था.
हाँ, ये उधर से जाने को कह रहे थे, तो मैंने इन्हें बताया कि आप इधर से धक्के खा लो, दुनिया में धक्के नहीं खाओगे. अगर वहाँ जाओगे सीधा जाओगे लेकिन दुनिया में धक्के खाओगे. Choice is yours.
okay, कितना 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 टाइम लगेगा और इनको कितना टाइम लगेगा?
Hardly fifteen minutes. इनको भी almost ten to twelve minutes लगेंगे, क्योंकि यहाँ से ऐसे घूम के जाना पड़ता है.
ओके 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 और खोल दिए क्या इधर दो?
हाँ, आगे जाके खुल जाएंगे सारे.
Okay okay.
तर दर्शन करू शकताय तुम्ही, हे लाईव्ह आहे मंदिरातनं. पाणी दिलंय प्यायला असं निशुल्क वाटर. ते लय फास्ट गेलेला का, त्यांच्याबरोबर गेलो असतो ना मी तर आतापर्यंत निघलो असतो बाहेर. मित्रांनो, तर इथं वरती सगळ्या छत्र्या बनवल्यात आणि डीफॉगर म्हणजे आपले स्प्रिंकलर टाईप लावलेले आहेत. त्यामुळं काय होतंय, थंडक गरमी वाटत नाही ह्याच्यात एवढं. तर आता ते थंडीचं मोसम आहे, ज्यावेळेस उन्हाळा असेल ते त्यावेळेस त्यावेळेस ह्याचा लय प- ही होत असेल, उपयोग होत असेल. मेन म्हणजे चला मी चांगल्या लाईनमध्ये दर्शन करायला थांबलोय, म्हणजे जे डायरेक्ट खाली जाऊन दर्शन होते आणि त्या लाईनमध्ये थांबलो असतो ती लय फास्ट आहे आणि त्यात वरनच गॅलरीतनं पाहायला लागतंय. चलो मित्रांनो, तर मेन मंदिरात आलोय आता, हे पाहू शकताय. जय श्री श्याम, हरे का सहारा, खाटू श्याम हमारा. हे नंबर इथं एक फोटो काढतो. मित्रांनो, आता आल्यावर असं मंदिर आहे. वाव, जय श्री श्याम, जय श्री श्याम. मित्रांनो, तर खाटू श्याम बाबा. चला फायनली दर्शन झालंय. मंदिर इथंच होतं. लय नाही वेळ लागला, जास्तीत जास्त वीस मिनिटं लागला असेल. आणि बाकीची इकडं का फास्ट येत होती, इकडं लांब आहे त्यामुळं फास्ट येत होती. इकडचे डायरेक्ट जवळ दर्शन होत होतं त्यामुळं. फॅन दाखवतो तुम्हाला किती मोठा फॅन आहे. आणि ह्याची मित्रांनो, तर खाटूश्यामची हिस्ट्री सांगायची म्हणले तर खाटूश्याम हे मंदिर अ, अ, मित्रांनो खाटू मित्रांनो खाटूश्यामची हिस्ट्री सांगायची म्हणली तर खाटूश्याम हे मंदिर अ, राजस्थानमधील सीकर जिल्ह्यातील खाटू या गावात आहे. तर बेसिकली हे मंदिर बर्बरीक म्हणून एक पॉवरफुल योद्धा होता, अ, ते जे आहे तर तो अ, स महाभारताच्या अगोदर श्रीकृष्णाला माहीत होतं की हा यो एकच योद्धा आहे, तो महाभारत तीनच बाणात संपू शकतो. त्यामुळं महाभारताच्या अगोदर त्याने अ, बर्बरीकचे जे मुंडकं आहे ते दानात मागितलं होतं, तर त्याने ते दानात दिलं होतं. त्यावेळेस त्याने अ, महादेवांकडून दोन वरदान मागितले होते किंवा महादेवांनी दिले होते की त्याने मागितलं होतं की मला कलियुगात श्याम नावाने ओळखलं अ, जावं, तर त्याला त्यामुळं श्याम नावाने ओळखलं जातं बर्बरीकला. आणि त्याचे अं, अ, दुसरं होतं की महादेवांनी दिलं होतं की अ, जे देवांचे अ, कडं पावर आहे, म्हणजे कुणाचे दुःख बीक अ, निवारण करण्याची किंवा काय ज्याचे कुणाचे पण दुःख निवारण बाकीच्या देवांकडून होत नाही ते जे तू करू शकतोय, म्हणजे हरे का सहारा खाटू श्याम हमारा, म्हणजे जे श्रीकृष्णाने लिहिलेलं आहे ते कुणालाच बदलता येत नाही असं म्हणतात. तर फक्त ते पावर खाटूश्यामकडे आहे की जे श्रीकृष्णाने लिहिलं आहे ते खाटूश्याम पण बदलू शकतो, म्हणजे एखाद्याच्या नशिबात असं आहे. राजस्थानमध्ये खूप श्रद्धा आहे लोकांमध्ये, प्रत्येकाच्या गाडीच्या पाठीमागं हरे का सहारा खाटूश्याम हमारा अं, असं लिहिलेलं आहे. तर ते जे अं, त्यांनी श्रीकृष्णांनी शरीर अं, अं, मुंडकं मागितलं होतं दानात बर्बरीकचं, तर ते मुंडकं खाटू या गावात अं, अ, सापडलंय. म्हणजे अ, किती ए- एक हजार सत्तावीस साली ते एका ठिकाणी गाय येऊन रोज दूध देत होती, तर ते का देती हे लोकांनी पाहण्यासाठी खोदलं, तर तिथं अं, ते बर्बरीकचं मुंडकं सापडलं. मग तिथं त्यांनी मंदिर स्थापन केलं त्याचं खाटूश्याम म्हणून. आत्ता ते सगळ्यात अ, राजस्थानमधलं सगळ्यात प म्हणजे मानलं जाणारं देवस्थान आहे खाटूश्याम. आणि दुसरं म्हणजे त्याचं जे धड आहे, म्हणजे ब पूर्ण बाकीचं खालचं शरीर आहे ते अ, हरियाणामध्ये, तिथं त्याची पूजा केली जाते. अशी हिस्ट्री अशी ही मला कळली, म्हणजे मी सर्च केली त्याच्यात. तुम्हाला ह्याच्यापेक्षा काही वेगळी व- माहीत असेल तर, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये पण लिहिली ह्याची हिस्ट्री, तर सांगू शकता. आणि कोण कोण ह्या ठिकाणी जाऊन आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि एकदम भारी वाटलं, एकदम पॉझिटिव्ह वाईब येते तिथे गेल्यावर. चला बाय बाय. मित्रांनो, तर बाहेर आलोय आता. प- इकडे पाहू शकताय चारी बाजूने मार्केट आहे, काय खरेदी वगैरे करायचं असलं तर. आणि अं, तर जातोय आता, गाडी कुठं लावली पाहतो पहिली, त्यानुसार प्रोसेस करायला कशी. पहिले तर लावलोय खाटू श्याम बाबाचं, आलो कुठनं होतं तेच कळा नाही मला. तर गाडी कुठं लावली तेच कळा नाही, लय फिरून फिरून लाईन लावली. तर आता त्याचा फोटो आहे, तर ते फोटो दाखवतो कोणाला तरी, बघू. मित्रांनो, तर जिथं चप्पल काढली होती ना तिथं एकच चप्पल भेटली, दुसरी चप्पल भेटनाच आता. काय करायचं, चला जातो आता तसंच. बऱ्याच वेळ हुडाकली मी, स्कॅम झाला काय ते चप्पलीचा बहुतेक. इथं भाई एक चप्पल देख रही क्या, दिख रही क्या ऐसी?
चपलान भाई हम तो पन्नी ले आए थे, वो में डाल लिया बैग में।
किसने फैलाया ये? चला चला जाऊया, नवीन घ्यायला लागेल चप्पल आता बहुतेक. मित्रांनो, तर चाललो आता बिना चपलीच जातोय. अं, ही बी चप्पल इथंच सोडतोय, एखाद्याला सापडली तर त्याच्या उपयोगात येईल, मग ते ते घालाल दोन्ही. नाही तर मी एक घेऊन जाऊन काही उपयोग नाहीये, ते माझ्या बी उपयोगात येणार नाही, एखाद्याला सापडली त्याच्या बी उपयोगात येणार नाही, त्यापेक्षा एक सोडून जातो. मित्रांनो, तर निघालोय आता इथनं.
लाओ पर्ची।
पर्ची तो गिर गई बा, उनको मालूम है मैं ही हूँ.
क्या हुआ? तो देके जाओ यार।
और पर्ची गिर गई है ना.
अरे यार, मेले के अंदर तो ऐसा काम तो गलत है ना. आरसी
अरे इनको मालूम है यार मेरी.
मालूम नहीं, आरसी कहाँ है आपकी?
मित्रांनो, तर फायनली खाटू श्यामजीचं दर्शन हो घेऊन आपण निघालोय आता जयपूरच्या दिशेने. तर जयपूरलाच मुक्काम करतो आज. चप्पल हरवली तर अजून अं, ती पावती बी पडली ह्याची, म्हणजे जी त्यांनी पार्किंगची दिली होती. चलो चलते.
मित्रांनो, जेवतोय आता, जेवायला थाळी घेतली आता. चला, सकाळी साडे दहा अकरा वाजता जेवलो होतो, आता पाच वाजले. तर जेवतो म्हणजे जेवलं की आता आपल्या राहायची सोय पाहिजे, डायरेक्ट झोपायचं. चल, चेन दिल्ली झालं का तो वाटते आवाज येतोय, त्यामुळं हे करतोय, चेन आवळून घेतोय. हे बायोला. मित्रांनो, तर लय बिझी रोड आहे हा. कसल्या गाड्या येतात नुसत्या गाड्याला गाड्या खेटूनच आहे, इतका रोडला ट्रॅफिक जास्त आहे. आल्या पाठीमागला दोन चार जाम ट्रॅफिक लागलंय जयपूरमध्ये. चलो, तरी टू व्हीलर असल्याचा फायदा आहे की लय fast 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 सगळ्या ह्याच्यातनं निघालो मी. मेन गोष्ट काय झाली, रिझर्व लागला आणि त्याला मी हे केलं ऑन कॉक आणि तो पेट्रोल टाकायचं लक्षातच राहिलं ना. आता आता माझ्या लक्षात आलंय. बघूया कुठं पेट्रोल पंप भेटला की टाकूया. मित्रांनो, तर चप्पल आपली हरवली होती, आता ही चप्पल घेतली, तशीच सेम घेतली, पण यांनी जास्त पैसे घेतले, अडीचशे रुपये <laughs> लावली. कलर मला पाहिजे तो नाही भेटला, पण आता घेतलं काय चिखलात खराब होत होते.
हम सबका बेस्ट विशेष है आपका जर्नी के लिए. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. चला,
आपने जो बोला ना उसको हिंदी में कन्वर्ट करो एक बार.
अरे भाई मैं बोला मेरे को चाहिए वो कलर नहीं मिला और पैसे ज्यादा ले लिए, ऐसा बोल दिया मैंने.
भगवान है भगवान.
मित्रांनो, तर जयपूरमध्ये राहायचे सोयी झाली गुरुद्वारामध्ये, गुरुद्वारा श्री गुरु नानक दरबार. आता आधार कार्ड आणि गाडीच्या आर सीची कॉपी दोन लागतंय, तेवढं काढून आणतो आणि मग आपण. अरे येडे भोके, गाडी कशी लावून गेलाय भाऊ, आता गाडी कशी निघायची माझी. तर मित्रांनो, इथं झेरॉक्स काढायला आलो होतो, तर हे पाहू शकता, हे सर यांना वाटलं काय क्या पूछ रहे थे आप?
हाँ जी, नहीं मैं पूछा था सर, ये अपने क्या बोलते हैं, मतलब पैशन पे ही पूरा वो पैशन पे अपना पैशन फॉलो कर रहे हो।
हाँ, पैशन पे, पैशन पे, ऑल इंडिया, ऑल इंडिया. हाँ हाँ, पैशन पे ही पैशन, अपने पास जो है वो है, दूसरे की थोड़ी उठा के ला सकते हैं ऐसा है.
<laughs> बढ़िया बढ़िया। नहीं नहीं नहीं, मतलब मैंने कहा आ, जब भी बाइकर्स को देखते हैं ना तो वो एक बाइकर्स बॉडी।
तो बाइकर में कैसे है मालूम है क्या, जिनके पास बड़ी बड़ी बाइक है वो भी पड़ी है घर पे, खाली जज्बा होना चाहिए, पैशन होना चाहिए घूमने वाला का.
सही सही बात है सर, सही बात है, सही बात है सर,
हाँ, नहीं तो गाड़ियाँ लोगों के पास बहुत बड़ी बड़ी लेके पड़ी हुई है, पर उसका यूज नहीं हो रहा है, ऐसा है ना.
सही बात, सही बात है।
चलो, आपसे मिलके बहुत बढ़िया लगा sir.
Thank you, thank you sir, thank you sir.
ही आताच आणली डायरेक्ट, आता इथं ऑफिस आहे, ऑफिसमध्ये हे कागद देतो आणि चलो चलते हैं.